माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, भारतीय जनता पार्टी व समर्थ युथ असोसिएशन यांच्यातर्फे आम्ही दरवर्षीच वारकऱ्यांसाठी मोफत वैद्यकीय सेवा पुरवतो. यावर्षी माननीय खासदारांच्यातर्फे चहा, नाश्ता आणि तसेच पलीकडे आपण वैद्यकीय सुविधा पण उपलब्ध केल्या आहेत. यामध्ये आपण कॅन्सर चेकिंग, त्यानंतर हिमोग्लोबिन आणि रक्तात असलेलं चरबीचं प्रमाण या दोन्ही तिन्ही गोष्टी विनामूल्य आपण हे करतो. हा अविरत आमचा गेल्या 2 वर्षापासून कार्यक्रम चालू आहे. तरी सर्व वारकऱ्यांना या बाईटच्या माध्यमातून मी एवढीच विनंती करेन की आपण या वारीमध्ये आल्यानंतर आमची सेवाभावी फुल न फुलाची पाकळी आमची ही करून घ्यावी, मान्य करून घ्यावी व माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी आपले आशीर्वाद राहावे हीच नम्र विनंती.
माऊली मागणं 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 माऊली.